गियांबारी सिंड्रोम किंवा जी बी एस ह्या आजाराचे बरेच रुग्ण मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी पुण्यात मिळालेले आहेत किंवा रुग्णालयात दाखल झालेले दा आहेत आणि त्यामुळं एक प्रकारची घबराट लोकांमध्ये निर्माण झालेली आहे परंतु यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा आजार नवीन नाही गेल्या अद अनेक दशकांपासून वैद्यकीय जगताला किंवा वैद्यकीय शास्त्राला ह्याचे पूर्ण माहिती आहे याचं कारणही माहिती आहे आणि त्याचे जे काही उपचार आहेत प्रतिबंधक उपाय आहेत हेही माहिती आहे आणि सर्वात महत्त्वाचं हे हा आजार जो आहे याची सुरुवात एखाद्या जंतू निर्मा ज जंतुजन्य आजारांमुळं होते हे सर्दी खोकला ताप किंवा उलट्या दुलाब अशा आजारांपासून होते अशा आजार इन्फेक्टिव आजारांपासून याची सुरुवात होते तो आजार बरा होतो परंतु त्यानंतर आपल्या प्रतिकार प्रणालीमध्ये बदल होऊन हा ज्याला ऑटोइम्युन की असा आजार म्हणतात तशा प्रकारचा आजार आहे याच्यामध्ये अंतर्गत कुठलाही विषाणू आपल्या शरीरामध्ये किंवा व्हायरस पसरलेला नसतो किंवा कुठला जंतू किंवा बॅक्टेरियाही पसरलेला नसतो त्याच्यामुळं हा एकापासून दुसऱ्याला होत नाही थोडक्यामध्ये हा इन्फेक्टिव आजार आहे इन्फेक्शनपासून याची सुरुवात होते परंतु हा संसर्गजन्य नाही म्हणजे आज एकापासून दुसऱ्याला पसरत नाही तुमच्या घरात जर कोणाला झालं तर तुम्हाला तो होईलच याची खात्री नाही याचा अजिबात शक्यता नसते आणि याची महामारी किंवा याची याला साथ पसरणं असं होऊ शकत नाही याची जी हा जो आजार आहे याची जी लक्षणं आहेत ही मुख्यत्वे हे मज्जासंथेवर परिणाम होतो त्यामुळे हा जो आजार आहे हा आपला जी मज्जासंस्था असते म्हणजे में मेंदू पाठीच्या खणातला मज्जारज्जू यांच्यावर परिणाम झाल्यामुळं आणि त्याच्यामुळं पर्यायाने आपल्या शरीरातले जे स्नायू असतात इच्छावरती आणि अनिच्छावरती त्यांच्यावर परिणाम होतो आणि हा ह्या आजाराची लक्षणं दिसायला लागतात यामध्ये मुख्यत्वे हा पायाकडून वर सरकताना जास्त वेळा दिसतो किंवा वरून हाताकडून खाली पसरतानाही दिसतो पायाकडून ज्यावेळेला जो पसरतो त्यावेळेला सुरुवातीला पायाला मुंग्या येणं किंवा पायाची शक्ती कमी होणं उभं राहणं अशक्य होणं चालताना तोल जाणं असं होतं आणि ते पा पायाचे स्नायू पूर्णपणे निकामी किंवा पूर्णपणे ते काम करू शकत नाही तुम्हाला त्याची हालचालही थांबते आ आजार वर सरकल्यानंतर मूत्रविसर्जन आणि शौच विसर्जन याच्या परिणाम होऊन त्या व्यक्तीला कपड्यामध्ये शौच किंवा लघवी होऊ शकते तो आजार त्याहीपेक्षा पुढं वर पसरल्यानंतर या व्यक्तीच्या श्वसनसमस्येवर परिणाम होतो कारण आपला जो श्वास असतो हा आपण छाती फुगवून घेत असतो छातीच्या स्नायूंवर बरगड्यांच्या स्नायूंवर ते त्यांच्यामधली शक्ती गेल्यामुळं आपल्याला श्वास घेणं कठीण होतं आणि पेशंटचं जे परिस्थिती आहे ही अत्यंत गंभीर बनू शकते श्वास त्याचा था पूर्णपणे थांबवू शकतो तो पुढं घशामध्ये गेल्यानंतर गिळण्याची तर शक्यता गिळणं त्याला अशक्य होतं कुठलाही घास गिळणं पाणीसुद्धा त्याला गिळता येत नाही डोळ्याकडं गेल्यावर त्याला एकाचे दोन अशाही गोष्टी दिसू शकतात यामध्ये ही सुरू लक्षणं सुरुवातीला दिसल्यानंतरच त्वरित रुग्णालयात जाऊन याचं निदान करावं लागतं कारण पुढं गंभीर झाल्यानंतर त्याचे उपचार खूप कठीण असतात म्हणजे श्वास श्वास जर तुमचा थांबला तर था, मग वेळेला मग त्या व्य व्यक्तीला आपल्याला व्हेंटिलेटरसोबत लावायची वेळ येऊ शकते आ, इतर श्वसनासाठी ऑक्सिजन दबाव घालचा ऑक्सिजन द्यावा लागतो नाकातून नळी घालावी लागते अशा प्रकारे गंभीर गोष्टी असतात परंतु याचं निदान जे आहे ज्या वेळेला सुरुवातीला हे रुग्णाला लक्षणं दिसल्यानंतर त्याच्या पाठीतलं पाणी काढून याचे निदान करता येतं आणि त्याच्यावर यशस्वी उपचारही करता येतात साधारणतः याच्यामध्ये काही इम्युनोग्लोबिलिन वापरले जातात काही ठिकाणी प्लाझ्मा थेरपी म्हणून वापरली जाते स्टिरॉइडसारखी औषधंही वापरली जातात साधारणतः रुग्ण जर योग्य वेळेला दा, रुग्णालयात दाखल झाला तो गंभीर जरूर असतो परंतु साधारणतः दीड महिना ते सहा महिना तो पूर्ण नॉर्म नॉर्मल होऊ शकतो किंवा पूर्ण बारा होऊ शकतो काही रुग्णांना थोडाफार जास्त वेळ लागतो परंतु याच्यामध्ये योग्य काळजी घेतल्यास जगाणाऱ्या रुग्णांची संख्या खूप कमी आहे आणि त्यामुळेच याच्यामध्ये घाबरण्याचं काही कारण नाही काळजी घ्या काळजी करू नका हा आजार होऊ नये यासाठी काय काळजी घेणं अपेक्षित आहे मुख्यत्वे स्वच्छता आणि जे आपण हायजीन म्हणतो या गोष्टी पाळल्या पाहिजेत आपल्याला खाण्यापिण्यामध्ये उघड्यावर जा अन्न न खाणं बाहेरच्या गोष्टी न खाणं घरामधलं ताजं आणि अन्न गरम जेवण घेणं हे महत्त्वाचं असतं त्यानंतर सर्दी खोकला ताप होऊ नये यासाठी नाकावर आपल्याला मास्क बांधणं खाण्यापूर्वी किंवा नाकातोंडाला हात लावण्यापूर्वी हात पाण्याने कि किंवा सॅनिटायझरनी स्वच्छ धुणं ही सवय आपल्याला बाळगावी लागेल आणि कुठलाही त्रास आपल्याला झाला कुठलाही आजार झाला तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेऊन औषधं घ्यायला पाहिजेत आजार अंगावर काढता कामा नये